नमस्कार मित्रांनो, मी Active Education YouTube चॅनलमध्ये आपले स्वागत करत आहे. आपणासाठी एक महत्त्वपूर्ण ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण करत आहे. तर चला, आपला जास्त वेळ न घेता मी स्पष्टीकरण करतो आहे. पन्नास लाख केंद्रीय सरकारी कर्मचाऱ्यांना सर्वात मोठा धक्का, सात वर्षांमध्ये पहिल्यांदाच आले नवीन अपडेट समोर. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपले हार्दिक स्वागत. आताच्या घडीची ब्रेकिंग न्यूज, कर्मचाऱ्यांसाठी धक्कादायक बातमी. काय आहे बातमी? कर्मचाऱ्यांना कसा धक्का दिला? सात वर्षात पहिल्यांदा घडली अशी महत्त्वपूर्ण अपडेट. चला तर ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया सविस्तर इतिवृत्तांत. ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण करण्यापूर्वी आपण जर Active Education YouTube चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला पाहूया संपूर्ण स्पष्टीकरण. केंद्रीय सरकारी कर्मचाऱ्यांना धक्का देणारी एक बातमी समोर आली आहे. केंद्रीय कर्मचारी आणि निवृत्ती निवृत्त सरकारी कर्मचाऱ्यांना यंदा महागाई भत्ता हा अवघ्या दोन टक्क्यापर्यंत मिळणार असल्याचे वृत्त आहे. मागील वर्षी हाच आकडा तीन ते चार टक्क्यापर्यंत होता. खरोखरच जर कर्मचाऱ्यांना दोन टक्के महागाई भत्ता मिळाला तर मागील सात वर्षामध्ये म्हणजेच जून दोन हजार अठरा नंतर मिळालेला हा सर्वात कमी भत्ता ठरेल. ऑल इंडिया कंझ्युमर प्राइस इंडेक्सच्या महागाई भत्त्याच्या आकडेवारीमधून हे वृत्त समोर आले आहे. पन्नास लाख सरकारी कर्मचाऱ्यांना या निर्णयाचा फटका बसणार आहे. मागील काही वर्षांमध्ये कशा प्रकारे वाढला महागाई भत्ता ते जाणून घेऊया. सरकार वर्षातून दोनदा महागाई भत्ता आणि डी आर च्या माध्यमातून सरकारी कर्मचाऱ्यांना पैसे देते. यापैकी एक हप्ता जानेवारी तर दुसरा हप्ता जुलैमध्ये दिला जातो. जुलै दोन हजार चोवीस रोजी डी ए मध्ये पन्नास टक्क्यावरून त्रेपन्न टक्के म्हणजेच तीन टक्के करण्यात आला. मार्च दोन हजार चोवीस मध्ये डी ए चार टक्क्याने वाढून सेहेचाळीस टक्क्यावरून पन्नास टक्के करण्यात आला आणि ऑक्टोबर दोन हजार चोवीस मध्ये सातव्या वेतन आयोगानुसार डी ए आणि डी आर तीन टक्क्याने वाढून त्रेपन्न टक्के करण्यात आला. आणि आठव्या वेतन आयोग लागू होण्याच्या आधी सरकारी कर्मचाऱ्यांच्या बाबतीत सरकारने सोळा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी आठव्या वेतन आयोगाची स्थाप घोषणा केली आहे. या आठव्या वेतन आयोगाची अंमलबजावणी एक जानेवारी दोन हजार सव्वीस पासून लागू होणार आहेत. मात्र दोन हजार पंचवीसच्या दिवाळीच्या आसपास सातव्या वेतन आयोगाअंतर्गत महागाई भत्त्याचा एक हप्ता मिळणार आहे आणि नवीन वेतन आयोग लागू झाल्यानंतर महागाई भत्ता हा मूळ पगाराचा भाग असतो. महागाई भत्ता हा महागाई भत्ताचा भाग हा होणार पगाराचा महत्त्वाचा टप्पा. महागाई भत्त्याच्या वाढत्या दरापासून दिलासा मिळावा म्हणून कर्मचाऱ्यांना महागाई भत्ता दिला जातो. मागील काही वर्षांमध्ये मिळालेल्या भत्त्याच्या तुलनेत यंदा मिळणारा दोन टक्क्यांचा महागाई भत्ता हा फारच सामान्य आहे, असे कर्मचाऱ्यांना वाटू लागला आहे. भविष्यात पगार कसे असतील यासाठी आठवा वेतन आयोग महत्त्वाचा ठरणार आहे. एक जानेवारी पासून आठवा वेतन आयोग लागू झाल्यानंतर मार्च दोन हजार सव्वीस मध्ये अंतिम अहवाल जाहीर.